Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. सागर ढगे यांचे समाजकार्य. solapur प्रभाग क्रमांक 19, नवीन वार्ड 31, गुरुदेव नगर समोरील नादुरुस्त स्थितीत असलेला बोरवेल बंद व हापसाची हाईट वाढवून घेण्यात आली. अमर थिटे मालक यांनी संभाजी आरमारचे उपशहर प्रमुख सागर ढगे यांना कळवळे व सागर ढगे यांनी संबंधित झोन अधिकारी यांना संपर्क साधून बोरवेल दुरुस्त, हाईट वाढवून घेतले व अमर थिटे मालक व त्या भागातील नागरिकांनी सागर ढगे यांचे आभार मानले.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.